शहरात स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळत असताना उपचारासाठी लागणारे औषध कमी पडत असल्याचे आढळून आले आहे. यामध्ये लहान मुलांसाठी देण्यात येणाऱ्या टॅमीफ्लू सिरपचा तुटवडा असल्याचे दिसून आले आहे. जुलै महिन्यापासून स्वाईन फ्लू रुग्णाचे प्रमाण वाढलेले दिसून आले आहे. या 2 दिवसात तर स्वाईन फ्लूचे 10 पॉझिटिव्ह रुग्ण उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाले आहेत. यात लहान मुलांबरोबर मोठ्यांचाही समावेश आहे. या रुग्णांना टॅमीफ्लूची टॅबलेट आणि लहान मुलांसाठी सिरप दिले जाते. परंतु लहान मुलांसाठी देण्यात येणाऱ्या सिरपचा तुटवडा असल्याने डॉक्टरांना मोठ्या रुग्णांसाठी देण्यात येणाऱ्या टॅमीफ्लू टॅबलेटचे तुकडे द्यावे लागत आहेत. या प्रकरणाची माहिती आरोग्य विभागाकडे कळवण्यात आली आहे. पण 6 महिन्यापासून राज्य आरोग्य विभागाकडे औषधाची मागणी करण्यात आली, पण सिरपचे उत्पादन होत नसल्याने औषधाचा तुटवडा जाणवत आहे.